ठाणे महानगरपालिकेच्या सन 2025मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आरक्षण निश्चित करण्याकरता राम गणेश गडकरी रंगायतन येथे प्रशासक तथा महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली आज मंगळवार 11 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यात अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी 5 जागा, अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी 2 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी 18 जागा आणि सर्वसाधारण महिला प्रवर्गातील 41 जागांची सोडत काढण्यात आली. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या 18,41,488 इतकी आहे. त्यामध्ये अनुसूचित जातींची लोकसंख्या 1,26,003, अनुसूचित जमातींची लोकसंख्या 42,698 इतकी आहे. राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केल्याप्रमाणे महापालिकेच्या एकूण 131 जागांपैकी अनुसूचित जातींसाठी 9 जागा, अनुसूचित जमातींसाठी 3 जागा, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी 35 जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 84 जागा आहेत. एकूण 131 जागांपैकी महिलांसाठी 66 जागा आरक्षित आहेत. त्यापैकी अनुसूचित जातींच्या 5 जागा, अनुसूचित जमातींच्या 2 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 18 जागा आणि सर्वसाधारण प्रवर्गातील 41 जागा महिलांसाठी राखीव आहेत. ठाणे महानगरपालिकेत एकूण 33 प्रभाग आहेत. त्यापैकी 32 प्रभाग हे 4 सदस्यीय असून एक प्रभाग 3 सदस्यीय आहे. या 33 प्रभागातून ठाणे महानगरपालिकेत एकूण 131 सदस्य निवडले जाणार आहेत. त्यांची अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षणाचे प्रारूप प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत आरक्षणाबाबत हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी आहे. हरकती व सूचना महापालिका मुख्यालय येथील नागरी सुविधा केंद्र अथवा सर्व संबंधित 9 प्रभाग समिती कार्यालय येथे सादर कराव्यात, असे आवाहन ठाणे महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. अनुसूचित जाती महिला 5 जागा, त्यात प्रभाग क्रमांक 3 अ, 6 अ, 7 अ, 22 अ व 24 अ. अनुसूचित जमाती महिला 2 जागा, प्रभाग क्रमांक 2 अ व 5 अ. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला एकूण जागा 18, प्रभाग क्रमांक 1 ब, 3 ब, 6 ब, 7 ब, 8 अ, 9 ब, 10 अ, 14 अ, 15 ब, 16 ब, 17 अ, 19 अ, 24 ब, 26 अ, 28 ब, 29 अ, 30 ब व 33 ब. सर्वसाधारण खुला प्रवर्ग महिला एकूण जागा 41, प्रभाग क्रमांक 1 क, 2 क, 4 ब, 4 क, 5 क, 8 ब, 9 क, 10 ब, 11 ब, 11 क, 12 ब, 12 क, 13 ब, 13 क, 14 ब, 15 क, 16 क, 17 ब, 18 ब, 18 क, 19 ब, 20 ब, 20 क, 21 ब, 21 क, 22 क, 23 ब, 23 क, 25 ब, 25 क, 26 ब, 27 ब, 27 क, 28 क, 29 ब, 30 ब, 31 ब, 31 क, 32 ब, 32 क व 33 क. ठाणे महानगरपालिका एकूण जागा 131. पुढीलप्रमाणे जागा वाटप. सर्वसाधारण खुला प्रवर्ग 43 जागा, सर्वसाधारण खुला प्रवर्ग महिला 41 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग 17 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 18 जागा, अनुसूचित जाती 4 जागा, अनुसूचित जाती महिला 5 जागा, अनुसूचित जमाती 1 जागा, अनुसूचित जमाती महिला 2 जागा. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.